हाय, Sarikas रेसिपीमध्ये मी सारिका तुमचं मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे ती म्हणजे पायनापल केक कसा बनवायचा डबल लेअरचा, त्याची रेसिपी दाखवलेली आहे. डिझायनिंग कशी करायची त्याची छोट्या छोट्या टिप्सही सांगितलेल्या आहेत. अगदी सोप्या पद्धतीने प्रीमिक्सपासून केक बनवून डिझायनिंग कशी करायची ते दाखवलेलं आहे. आपले दोन ते तीन दिवस झालं व्हिडिओ आलेले नव्हते, माझे केकचे क्लास असल्यामुळे व्हिडिओ अपलोड करायला मला वेळ नाही भेटला. तर म्हटलं आज आपण केकचा व्हिडिओ डबल लेअरचा करावा म्हणून मी हा व्हिडिओ तुम्हाला टाकते. बघा, इझी पद्धतीने केक कसा बनवायचा ते दाखवणार आहे. हे बघा, व्हॅनिला प्रीमिक्स एक कप घेतलेला आहे. मी मधून मधून व्हिडिओ फास्ट करून दाखवलेत, जिथं गरजेचं आहे तिथं स्लो ठेवलेत आणि फिनिशिंग करताना फास्ट केलेले आहेत. तरी व्हिडिओ कुठेही स्किप न करता कंटिन्यू बघा. बघा, एक कप पाणी घेतलं आणि एक कप प्रीमिक्स घेतलेला आहे. दोन्ही एकत्र चांगलं करून घ्यायचं आहे. पूर्ण प्रीमिक्स एकत्र मिक्स करून घ्यायचंय, गाठी कुठेही न राहता असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने पूर्ण प्रीमिक्स मी मिक्स करून घेतलेला आहे. केकचं प्रीमिक्स कोणत्याही केक शॉपच्या दुकानामध्ये भेटतं. बघा, त्याच्यामध्ये वन फोर्थ कप मी तेल टाकलेलं आहे. म्हणजेच घरातली आपली तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते ती एक पळी मी याच्यामध्ये टाकलेली आहे. आणि आता हे पायनॅपल इसेन्स मी चार थेंब याच्यामध्ये टाकून घेते. आपल्याला पायनापल केक करायचा आहे त्याच्यामुळे मी पायनॅपल इसेन्स टाकलेला आहे. तुम्हाला ज्या फ्लेवरचा केक करायचा आहे त्या फ्लेवरचं इसेन्स टाकायचं आहे. चला तर इसेन्स टाकल्यानंतर पूर्ण बॅटर आपलं परत एकदा एकत्र करून हलवून घ्यायचं आहे. छान असं बॅटर एकजीव व्हायला हवं. बघा, अशा पद्धतीने प्लेट पडल्या की समजायचं आपलं बॅटर तयार होत आलेलं आहे. मी अजून थोडंसं पाणी ओतून घेतलेलं आहे. आपल्या एक कप प्रीमिक्सला पाऊण कप पाणी बरोबर लागतं. तुम्ही पाण्याच्या ऐवजी दूध आणि तेलाच्या ऐवजी तुपाचाही वापर करू शकता, पण सांगितलेल्या प्रमाणामध्ये वापर करायचा आहे. चला तर आपलं बॅटर तयार झालंय. मी एक टीन घेतलेला आहे केकचा. तुमच्याकडे केक टीन नसेल तर तुम्ही कोणत्याही स्टीलचं भांडं किंवा जर्मलचं भांडं घेऊ शकता. त्याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे आणि पूर्ण कडाने तेल लावायचे, म्हणजे केक आपला त्याला चिकटून राहत नाही. चला तर आता मी तेल लावून घेतलंय आणि त्या बॅटरमध्ये मी बॅटर आपलं भांड्यामध्ये ओतून घेतलंय.
आता जे हे बॅटर ओतून घेतलेलं आहे ते थोडंसं बा केकचा टीन जो आहे तो आपटून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यात बबल्स असतील तर ते व्यवस्थित होतं, आपलं बॅटर मध्येच फुगलं जात नाही. बघा चांगला असा आपला टीन जो आहे तो थोडा थोडासा आपटून घ्यायचा आहे, जोरात आपटायचा नाही. चला तर मी गॅसवरती एक पातेलं ठेवून घेतलंय, त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे खाली आणि आपलं गॅसचं स्टँड जे असतं ते ठेवलेलं आहे. तुमच्याकडे ते पातेलं ठेवायचं स्टँड असेल ते ठेवलं तरीही चालेल. हे थोडंसं मीठ पहिल्यांदा फ्री हीट करून घ्यायचं आहे, म्हणजेच एक पंधरा मिनिटं गरम करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती हा केक टीन ठेवून घ्यायचा आहे आणि वरून झाकण ठेवायचं आहे. साधारण आपला पूर्ण केक व्हायला वीस मिनिटं, वीस ते पंचवीस मिनिटं जातात अर्धा किलोचा. जर तुम्हाला हाच केक मायक्रो ओव्हनला बनवायचा असेल तर कन्व्हेक्शन मोडला एकशे ऐंशी डिग्रीला हा केक पंचवीस मिनिटासाठी लावून ठेवायचा आहे. तोही मायक्रो ओव्हन पहिला फ्री हीट करून घ्यायचा आहे. बघा आपले पंचवीस मिनिटं झालेले आहेत, तर आपला केक छान असा तयार झालाय. मी चाकूच्या साहाय्याने चेक करून घेतला, कुठेही चिकटत नाही अशा पद्धतीने आपला केक तयार झालाय. आता हा केक मी थंड व्हायला ठेवून देणार आहे. तोपर्यंत आपण व्हिप क्रीम फेटून घ्यायची. ज्या कपाने मी बॅटर घेतलेला आहे त्याच कपाने मी व्हिप क्रीम घेतलेली आहे. बघा मी दोन कप व्हिप क्रीम घेतलेली आहे. मी ह्याचा डबल लेअरचा केक करून करणार आहे. तर मी पहिलाच एक किलोचा बेस शिजवून घेतलेला आहे. एक किलोचा बेस शिजवून घेण्यासाठी आपण आत्ता दाखवलेल्याप्रमाणे डबल बॅटर करून घ्यायचा आहे, म्हणजे एक किलोचा केक छान असा तयार होतो. तोही केक मी थंड व्हायला ठेवून दिलाय. तोपर्यंत मी बीटरच्या साहाय्याने क्रीम बीट करून घेते. साधारण हा केक दीड किलोचा तयार होतो. चला तर मी बीटरच्या साहाय्याने पूर्ण क्रीम जी आहे ती बीट करून घेतलेली आहे. चला तर आपली बीटनी बीटरनी क्रीम बीट करून घेतलेली आहे. मला दोन कप बीटर सॉरी दोन कप क्रीम बीट करायला मला दहा मिनिटं लागलेले आहेत. दाखवल्याप्रमाणे मस्त अशी बीट करून घ्यायची. बघा मी हा एक किलोचा बेस घेतलाय, तो दोऱ्याच्या साहाय्याने मी कट करून घेते. कोणताही ॲब्रोचा थ्रेड असतो तो थ्रेड मी यूज केला किंवा ज्वेलरी थ्रेड यूज केला तरीही चालेल. मी ह्याच्यात दोन लेअर कट करून घेणार आहे. हा जो आहे तो एक किलोचा बेस आहे. बघा सगळ्यात पहिला हा जो केक आहे कट केलाय आणि दोन भाग झाल्यानंतर मी खालचा भाग जो आहे तो उलटा करून घेते. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये शुगर सिरप टाकून घ्यायचे केकवरती.
शुगर सिरप छान असं टाकलं की त्याच्यानंतर क्रीम लावून घ्यायची आणि पूर्ण क्रीम पसरवून घ्यायची आहे. बघा, आपला एक लेअर तयार झाला, त्याच्यावरती दुसरा लेअर ठेवून सेम प्रोसिजर करून घ्यायची आहे. आणि हा जो केक आहे तो पूर्ण केकनी फिनिशिंग करून घ्यायची. मी हा केक पूर्ण फिनिशिंग करून घेते आता. बघा, छान अशी मी रॅपरच्या साहाय्याने फिनिशिंग करून घेतलेली आहे. आता आपला हा केक तयार झालाय. मी हा केक उचलून बेसवरती ठेवून घेणार आहे आणि तो मी फ्रीजवर फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तोपर्यंत आपल्याला वरचा लेअर तयार करून घ्यायचा आहे. बघा, हा केक मी फ्रीजमध्ये ठेवलाय आणि हा जो आपण अर्धा किलोचा केक केला होता तो केक घेतलेला आहे. मी कटरच्या साहाय्याने त्याची साईज कट करून घेतलेली आहे. मी साधारण हा वरचा केक जो आहे तो पावशेर भरतो आणि क्रीम लावल्यानंतर अर्धा किलो होऊन जातो. त्याच्यासाठी मी तो कटरच्या साहाय्याने कट करून घेतलेला आहे. टोटल आपला केक दीड ते दीड किलोचा जातो, त्याच्यामुळं बघा ह्याचेही मी तीन लेअर कट करून घेणार आहे. दोऱ्याच्या किंवा चाकूच्या साहाय्याने करायच्यात. मी तुम्हाला पहिला जो आहे तो चाक दोऱ्याच्या साहाय्याने दाखवला आणि हा चाकूच्या साहाय्याने कट करून दाखवलेला आहे. आता ह्याला जो आहे तो मधला बेस मी खाली ठेवून घेतलेला आहे आणि ह्याच्यावरती शुगर सिरप टाकून घ्यायचे आणि जसं आपण पहिला बेस केलेला आहे त्याच पद्धतीने फिनिशिंग करून घ्यायची. पण ह्याच्यामध्ये जे आहे ते मी पायनॅपल क्रश पण टाकणार आहे, तेही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, त्याच्यामुळे स्किप न करता व्हिडिओ कंटिन्यू करा. आपल्याला क्रीम टाकल्यानंतर पायनॅपल ग्लेज किंवा क्रश कसं वापरायचं तेही सांगितलेलं आहे. बघा, मी मालाचं पायनॅपल क्रश घेतलेला आहे, ते टाकून मी पूर्ण केक फिनिशिंग करून घेणार आहे. तीन लेअर कट केल्यामुळे ह्याची हाईट जी आहे ती खूप दिसते, त्याच्यामुळे मी वरच्या केकची तीन लेअर कट करून घेतलेले होते. आता पूर्ण केक फिनिशिंग करून झालेला आहे. आता ह्याच्यावर ड्रिपिंग आणि ग्लेजचं फिनिशिंग करून घेणार आहे. चला तर हे करण्या अगोदर आपण हा केक उचलून आपल्या पहिल्या लेअरवरती ठेवून घ्यायचा आहे. बघा, मी केकवरती केक ठेवून घेतलेला आहे. कोणतीही टूथपिक किंवा कशाचाही वापर याच्यामध्ये केलेला नाही. डायरेक्ट केकवरती केक ठेवून घेतलेला आहे आणि ग्लेजच्या सहाय्याने मी ड्रिपिंग करून घेतली आणि रॅपरच्या सहाय्याने खाली लाईनही मारून घेतलेले आहेत. दोन्ही लेअरवरती मी ड्रिपिंग करून घेणार आहे.
बघा, छान असं ड्रिपिंग झालं की वर ग्लेज टाकायचे आणि वरचंही फिनिशिंग करून घ्यायचे आहे. तुम्हाला ग्लेज टाकताना थोडंसं पाणी टाकायचं असेल तरीही टाकू शकता, पण वाटीमध्ये ग्लेज घेऊन त्याच्यात पाणी टाकून मग केकवरती टाकायचं आहे. बघा, आपला ग्लेज टाकूनही झालेला आहे. मी आता ह्याच्यावरती रोज बनवणार आहे, तर तो केक मी फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवून दिलाय आणि व्हाईट क्रीम घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी जे आहे ते जेल कलर टाकून कलरिंग करून घेतलेली आहे क्रीमला. बघा, मी पिंक कलर करून घेतलेला आहे. गोल्डन आणि पिंक अशी आपल्या गुलाबाच्या फुलाचा कलर असणार आहे. तर मी ते पायपिंग बॅगमध्ये भरून घेतलेले आहे. पायपिंग बॅग मी कट करून घेतली आणि त्याच्या साह्याने गुलाबाची फुलं मी काढून घेणार आहेत. एक साइडने त्रिकोणी कट करायची आहे पायपिंग बॅग, म्हणजे त्याचा जो शेप आहे तो छान येतो. चला तर मी आता फुलं काढून दाखवते. बघा, त्याचा कोन जो आहे तो खाली घ्यायचा आहे आणि कट केलेला भाग आहे तो वरच्या साईडला पकडून अशा पद्धतीने छान अशी गुलाबाची फुलं करून घ्यायची आहेत. बघा, खूप सुंदर असं पायपिंग बॅगनेही आपल्याला गुलाबाचं फुल बनवता येतं. मी कात्रीच्या साहाय्याने उचलून आपल्या बेसवरती फुलं ठेवून घेणार आहे. पूर्ण फुलं करायचे आहेत आणि मग आपल्याला केकवरती लावायचे आहे. चला तर मी पिंक कलरची करून घेतली, आता व्हाईट कलरची ही गुलाबाची फुलं करून घेणार आहे. बघा, अशा पद्धतीने मी ही मी हेही फुलं करून घेतल्यात. चला तर आता आपल्याला ह्याला गोल्डन स्प्रेने फिनिशिंग करून घ्यायची आहे. व्हाईट कलरला स्प्रे बॉटलनी स्प्रे करून घेणार आहे. तो थोडासा मी तुम्हाला दाखवते, कारण पूर्ण स्प्रे उडला जातो, त्याच्यासाठी मी एका फुलाला करून दाखवते आणि नंतर मी सर्व फुलं खाली बसून करून घेणार आहे. चला तर अशा पद्धतीने मी सर्व फुलं गोल्डन स्प्रेने फिनिशिंग करून घेते. बघा, छान असे आपले स्प्रे करून झालेले आहेत. पिंक आणि गोल्डन दोन्हीही कलरचे फुलं करून तयार आहेत. आता आपण हे फुलं जी आहेत ती केकवरती लावून घ्यायच्यात. बघा, सगळ्यात पहिलं मी पिंक कलरचं फूल, त्याच्यानंतर गोल्डन कलरचं फूल, परत पिंक कलरचं फूल अशा पद्धतीने फुलं ठेवून घेणार आहे. किंवा तुम्ही दोन पिंक एक गोल्डन असंही करू शकता.
बघा, अशा पद्धतीने पूर्ण मी गुलाबाची फुलं लावून घेणार आहे केकवरती. ज्यावेळेस दुसऱ्या लेअरवर येतं त्यावेळेस तिथं थोडीशी क्रीम लावून घ्यायची आहे आणि फुलं ठेवून घ्यायच्यात. मी सर्व फुलं आता अशा पद्धतीने ठेवून घेते. चला तर अशा पद्धतीने मी सगळे गुलाबाची फुलं लावून घेतल्यात आणि त्याच्यानंतर मी पानाचा आकार पानाचा शेप त्याला देऊन घेणार आहे. ग्रीन कलरची व्हिप क्रीम केलेली आहे आणि पूर्ण पानं मी गुलाबावरती काढून घेतलेत. त्याला हे नोझलचा न वापर करता पायपिंग बॅगनेच मी हे पानाचा शेप काढलाय आणि त्याच्यानंतर ऑरेंज कलरनी मी बॉर्डर करून घेते आणि वरच्या साईडला आहे ते गोल्डन कलरची परत मी ड्रिपिंग करून घेणार आहे. ग्लेसची जी आहे ती येलो कलर आहे आणि रेडीमेड ड्रिपिंगची जी भेटतं त्याने मी ड्रिप करून घेतलेला आहे. चला तर आपला अशा पद्धतीने केक पूर्ण तयार झालेला आहे. बघा मी दाखवते, मस्त असा आपला pineapple double layer rose cake तयार झालाय. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक आणि कमेंट नक्की करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.